रत्नागिरीच्या जेलमध्येही जर आपण जाऊन बघितलं तर इंग्रज सावरकरांना किती घाबरायचे हे आपल्या लक्षात येईल. त्याही ठिकाणी कोणाशी त्यांचा संपर्क येऊ नये अशा प्रकारचा प्रयत्न हा इंग्रजांनी केला. आणि त्यानंतर त्यांना जेव्हा जिल्हाबंदी टाकली, आपल्याला दादांनी आताच सांगितलं, ज्या प्रकारचं काम त्यांनी या ठिकाणी जाती प्रथेच्या विरुद्ध केलेलं आहे आणि विशेषतः त्या ठिकाणी आपल्याला माहिती आहे जाती उच्छेदक निबंध हे सावरकरांनी लिहिलेले आहेत. हे जाती उच्छेदक निबंध जर आपण सावरकरांचे वाचले तर आपल्या लक्षात येईल की जाती प्रथा ही आपल्यामध्ये कशी आली, ती वैदिक धर्मात नव्हती, ती कशी आली, ती कोणी आणली आणि खऱ्या अर्थानं ज्यांना शूद्र म्हणून हिणवलं गेलं ते कोण होते आणि त्यांचं सामर्थ्य काय होतं, या सगळ्या गोष्टी स्वातंत्र्यवीर सावरकरांनी त्या ठिकाणी मांडलेल्या आपल्याला पाहायला मिळतील. त्यांनी त्या काळामध्ये ज्यांना शूद्र मानलं जायचं त्यांच्या घरी पिण्याचं पाणी पिण्याकरता सावरकर स्वतः जायचे. त्यानंतर मग सावरकरांनी पंक्ती सुरू केल्या, पंक्तीभेद संपवा, सगळ्यांनी एका पंक्तीत जेवलं पाहिजे, त्यामुळे स्वतः जेवायला जायचे, त्या ठिकाणी इतरांना बोलवायचे, पंक्ती करायचे, पतित पावन मंदिरासारख्या मंदिराचं त्यांनी काम केलं. आणि सगळ्यात महत्वाचं की महाडच्या चवदार तळ्याचा जो लढा भारतरत्न डॉक्टर बाबासाहेब आंबेडकर लढले, त्यावेळी भारतरत्न डॉक्टर बाबासाहेब आंबेडकरांनी साक्षीदार म्हणून स्वतःच्या वतीनं सावरकरांना बोलवलेलं होतं आणि सावरकरांच्या साक्षीत हा जो काही निकाल आला की हे चवदार तळ सगळ्यांकरता उघडं असेल, याच्यामध्ये जे महत्वाचे साक्षीदार होते, ज्यांच्या साक्षीने हा निर्णय कोर्टाने दिला, त्यातले एक स्वातंत्र्यवीर सावरकर होते. त्यामुळे समरसतेच्या क्षेत्रामध्ये जे सावरकरांनी केलेलं काम आहे आणि स्वातंत्र्यवीर सावरकरांनी त्या काळामध्ये आंतरजातीय विवाह करा अशा प्रकारे एक प्रोत्साहन दिलं आणि सांगितलं की जोपर्यंत आपल्या समाजामध्ये आंतरजातीय विवाह आपण करणार नाही तोपर्यंत आपण जाती प्रथा संपवू शकणार नाही. आणि आपण जर इतिहास बघितला तर इतिहासामध्ये आपल्या देशाचं जे पतन झालं ते या प्रथेमुळेच आपलं पतन झालेलं आहे. आपण कोणाला तरी वर बसवलं, कोणाला तरी खाली बसवलं आणि यातनं आपली समता गेली, आपली समरसता गेली. आणि म्हणून ही समता आणि समरसता आणण्याकरता अशा प्रकारचे विवाह झाले पाहिजेत याचा सातत्याने उल्लेख हा त्यांनी केलेला आहे.